मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. किंक्रांत म्हणजे काय, हा किरीदिन म्हणून का ओळखला जातो आणि तो अशुभ का मानला जातो, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर जो सण येतो त्याला किंक्रांत असे म्हणतात. तर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रांत हा दिवस ओळखला जातो. तर या दिवसालाच आपण किरीदिन म्हणून सुद्धा असे म्हणतात. तर हा दिवस आपण किरीदिन म्हणून का ओळखला जातो याची माहिती आता आपण पहिल्यांदा पाहूया. याचे कारण असे आहे की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस आपण किरीदिन म्हणून हा ओळखला जातो. तर हा दिवस अतिशय अशुभ असाही मानला जातो. तर हा दिवस आपण अशुभ का मानला जातो याची माहिती आता आपण पाहूया. संक्रांत हा दिवस विजय उत्सव असा म्हणून दिवस मानला गेलेला आहे. या दिवसाला पंचांगामध्ये अशुभ दिवस असे म्हणतात. तर पंचांगानुसार हा किंक्रांत हा सण पौष महिन्यात मासाचे नक्षत्र पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु विरिक्त वाढणारा असल्यामुळे आपण या महिन्यात कोणतेही शुभकार्य आपण करत नसतो. तसे पाहता पौष महिन्यात आपण कोणतेही शुभकार्य करत नाही. तर ते आपण कोणतेही शुभकार्य आपण पौष महिन्यात करत नाही. तर तसे पाहता साखरपुडा, लग्न, मुंज, सुपारी असे आपण कोणतेही शुभकार्य आपण करत नसतो. तसेच गाडी किंवा घर खरेदीची ह्या व्यवहारसुद्धा आपण या महिन्यात आपण करत नाही. तर या दिवशी आपण देवीची पूजा करत असतो. गोडधोड पदार्थाचा नैवेद्य आपण देवीला दाखवत असतो. तिळाच्या पोळ्या, तिळाच्या वड्या, तिळाचे लाडू अशी प्रथा आपल्याकडे करण्याची आहे. तर तसे पाहता किंक्रांत या दिवशी तीळ आणि गूळ आपल्या खाण्यात यावा असे आपल्या ऋषीमुनींनी नियोजन केलेले असते. म्हणजे पूर्वजांनी आपल्या शरीराची ऊर्जा वाढावी आणि कडाक्याच्या थंडीपासून आपले संरक्षण व्हावे या हेतूनेच आपण हे सण साजरे करत असतो असेही म्हटले तरी काही वाईट नाही. तर तसे पाहता किंकासूर नावाचा राक्षस एक होता. तो गरिबांना प्रचंड प्रमाणात त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा किंकासूरचा वध केला, म्हणून आपण किंक्रांत हा दिवस आपण साजरा करत असतो.
दिवस आपण किरीदिन म्हणून सुद्धा असा ओळखला जातो. तर किंक्रात हा दिवस आपण कसा साजरा करायचा याची माहिती आता आपण पाहूया. तर किंक्रातीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकवाचा समारंभ साजरा करत असतात. म्हणजे संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी किंक्रातीला हळदी कुंकू हा समारंभ स्त्रिया करत असतात. तर या दिवशी स्त्रियांनी महत्त्वाचे म्हणजे किंक्रातीला स्त्रियांनी शेणात हात घालू नये. म्हणजे पूर्वीकाळची घरे हे शेणामातीची असायची, तर त्यावेळेस ते शेणाने घर सारवायचे. तर मात्र किंक्राती दिवशी शेणाने घर ते मुळीच सारवायचे नसते असे पूर्वीच्या स्त्रिया हे असे सांगत असतात. तर किंक्रातीला भोगीच्या दिवशी जी राहिलेली भाजी आणि शिळी भाकरी खाण्याची अशी प्रथा आहे. तर काही ठिकाणी ही प्रथा सर्वजण पाळत असतात. तर तुमच्याकडे ही प्रथा आहे का ते मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर केर कचरा काढण्यापूर्वी किंक्रातीला केर कचरा काढण्यापूर्वी सुहासिनी स्त्रियांनी वेणी घालायची असते असं म्हटले जाते. तसेच किंक्रातीच्या दिवशी सवाष्णी स्त्रिया हळदी कुंकू करतात आणि किंक्रातीला महाराष्ट्रामध्ये हा दिवस हळदी कुंकाचा दिवस म्हणून पाळला जातो. अशुभ जरी असला तरी हळदी कुंकाचा कार्यक्रम मात्र स्त्रिया या दिवशी करतच असतात. तसेच या किंक्रांत म्हणजे संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम हा चालूच असतो. तर तसेच किंक्रातीला बेसनाचे धिरडे करून खाण्याची सुद्धा परंपरा आहे. तर या दिवशी सकाळी आपण देवाची पूजा करून ते देवाला गोडधोडाचा नैवेद्य, तिळाची पोळी, बेसनाचे धिरडे याचा नैवेद्य दाखवण्याची सुद्धा परंपरा आहे. त्याचप्रमाणे आपण किंक्रातीच्या दिवशी देवाचे नामस्मरण मात्र केलेच पाहिजे असे म्हटलेले आहे. असे हे किंक्रात दिवस हा दिवस अशुभ जरी मानला असेल तरी तर महाराष्ट्रात काही भागामध्ये या दिवशी महिला शेणाने सारवत नाही, ती बेसनाचे धिरडे करण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी स्त्रियांनी मोकळे केस सोडून कोणतेही काम करायचे नाहीत आणि घरात जर भांडणे जर होत असतील तर घरात शांत राहायला हवे. म्हणजे घरातील वातावरण बिघडणार नाही, भांडण तंटा होणार नाही याची जबाबदारी मात्र सर्वांनी घ्यावी. म्हणजे लांबचा प्रवास आपण टाळायला हवा. या किंक्रातीच्या दिवशी लांबचा प्रवास हा मुळीच करायचा नाही. तर असं ह्या आपण किंक्रातीला सांगितलेल्या गोष्टी ह्या तुम्ही मुळीच करू नका. प्रवास <clears throat> हा मुळीच करायचा नाही. आपण देवाची पूजा करायची आहे, देवाचे नामस्मरण करायचे आहे. तसेच काही ठिकाणी तर या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. तर अशा ह्या किंक्रातीला तुम्ही सुद्धा ह्यातल्या कोणकोणत्या गोष्टी करता आणि कोणत्या गोष्टी करत नाहीत हे सुद्धा मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर अशा ह्या सांगितलेल्या गोष्टी नक्की करा आणि जे करायचे करू नका म्हणून सांगितलेल्या त्या गोष्टी मुळीच करू नका, कारण किंक्रात हा दिवस अतिशय अशुभ असा दिवस मानला गेलेला आहे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.